कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. आज मे दोन हजार चोवीस, तारीख पंधरा मे. तर माझी ही आंबा आणि पेरू बाग आहे. तर ही सम संमिश्र फळबाग मी केलेली आहे, आंबा आणि पेरू. पंधरा बाय पंधरावरती आंबा लावलेला आहे आणि ह्या चार आंब्यामध्ये पाच पेरूची झाडं साडेसात बाय साडेसात या पद्धतीनं पेरू आणि आंबा लावलेला आहे. तर आज मी पेरूची छाटणी करतो आहे. अशा पद्धतीनं मी ही पेरूचा कट घेतो आहे. हे काट पहा, हे जे आहे हे जो पेरूचा कट आहे अशा पद्धतीने ही मी छाटणी करतो आहे. ही जी पेरूची छाटणी आहे, कारण हे जे बा फळबाग आहे या फळबागेला हे अंतर कमी असल्यामुळं हे मी हार्ड छाटणी घेत आहे. अशा पद्धतीने हार्ड छाटणी. हे जे अनावश्यक फांद्या येतात ह्या काढून टाकायचे. अनावश्यक फांद्या, हे अनावश्यक फांदे हे काढून टाकायचे, याची काही आवश्यकता नाही, हे अनावश्यक आहे, हे काढून टाकायचे. काय केलेलं होतं, एक महिना झालं ह्या पेरूचं पाणी तोडलेलं आहे. ह्याचे सगळे <clears throat> हे जो पाला आहे हा पाला सगळा गळून पडलेला आहे आणि आता आज छाटणी करत आहे. आता छाटणी केल्यानंतर काय सर्वच्याला काय करायचं, पाणी सोडायचं आणि सुंदर अशा प्रकारे याला फुटवा फुटतो. हे पा हे पहा, अशा पद्धतीने हे पेरूची मी छाटणी केलेली आहे. हे पेरू आहे, हे पेरू मी काय केलेलं आहे, छाटणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.
अशा पद्धतीने आपण सर्वांनी माझं चॅनल पाहिलं, हा व्हिडिओ पाहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.